आज आम्ही दोघांची, म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि आमच्या हाऊसचे अध्यक्ष राहुल नार्वेकरजी यांची भेट घेतली. शुभेच्छा तर दिलेल्या आहेत आणि सुसंस्कृत राजकारण हे पुढे चालवावं, पुढची 5 वर्ष एकत्र काम करायचंय, महाराष्ट्राच्या हिताचं करायचंय, शुभेच्छा दिल्या.
अनेकदा ईव्हीएम सरकार म्हणून तुम्ही
अर्थात बघा, आमचं संशय असेल, जनतेचा संशय असेल की ईव्हीएम सरकार हे आहे, पण आत्ताची परिस्थिती आहे आपण पाहता, आज आम्ही चर्चेत देखील अनेक विषयांवर सहभाग घेतलेला आहे, राज्यपालांच्या अभिभाषणावर बोलत आहोत आणि मुख्य गोष्ट म्हणजे दोन्ही बाजू ह्या एकत्र काम करायला पाहिजेत. निकाल आम्ही कोर्टात जाऊ वगैरे हे सगळे वेगळ्या गोष्टी आहेत. ईव्हीएम वर जो संशय आहे तो आहे आणि तो आम्ही बोलत राहू, कारण आपण पण देखील आपल्या माध्यमातून तो संशय अनेकदा लोकांसमोर आणलेला आहे. कुठच्या पद्धतीने मतदान झालं, 76 लाख मतं कशी वाढली वगैरे हे सगळं आहे. पण दुसऱ्या बाजूला राजकीय पक्ष म्हणून आम्ही सगळ्यांनी महाराष्ट्रासाठी काम करावं, महाराष्ट्राच्या हिताचं काम करावं आणि शुभेच्छा दिल्यात.
पण आदित्यजी, विधानसभा अध्यक्षांच्या वेळेस किंवा अभिनंदनाचा अभिनंदनाचा प्रस्ताव आला त्यावेळेस मात्र
याच्याशिवाय परभणी किंवा बीडबद्दल काय चर्चा झाली याच्याशिवाय?
त्यावेळी आम्ही आमची भूमिका त्यावेळी देखील बाहेरून स्पष्ट केली होती.
शिवसेना युबीटी
आमची शपथीची असेल किंवा ते असेल, पण एकत्र काम करण्याचा जो मानस आहे की महाराष्ट्राच्या हिताचं काम झालं पाहिजे, आम्ही राजकीय मॅच्युरिटी दाखवत आहोत आणि कुठेही विंडिक्टिव्ह पॉलिटिक्स किंवा एकामेकाला नुसतं टोकाची भूमिका न घेता मला वाटतं बाहेर देखील चांगलं काम महाराष्ट्रासाठी व्हावं. राजकीय जे निवडणुका असतात किंवा इतर जे मतं भिन्नता असेल ती असेल आणि ती राहणार, पण ह्याचा हा अर्थ नाही की शत्रुता कोणी घ्यावी. आम्ही ते एकामेकांमध्ये तशी चर्चा केली.
विधानसभेचा
नाही, नाही, आज आपण पाहताय पहिली म्हणजे आता शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि आम्ही हेच सांगितले की महाराष्ट्राच्या हिताचं काम असावं.
संदर्भात काही क्लेम केलेला आहे?
सत्ताधारी पक्षनेत्या भूमिकेचं स्वागत करताना
पण गंमत अशी आहे, गंमत हो असायला पाहिजे, पण गंमत अशी काही काही लोक आज दिसत नाहीत, बाकी तर आम्ही सगळे आहोत, आमदार म्हणून काम करतो.
काही काही लोक,
आदित्य ठाकरे विरोधी पक्षनेते असतील?
कोण कोण
काही काही कोण
आदित्य
तुमचा रोख कुणाकडे?
लोक, कोण कोण?
ठाकरे विरोधी पक्षनेते असतील?
बघा, मी तुम्हाला एवढंच सांगतो की आज आम्ही विरोधी पक्ष म्हणून काम करत आहोत आणि आमची भूमिका हीच असेल की नुसतं विरोधाला विरोध नाही, तर महाराष्ट्राच्या हिताचं जे काय आहे ते चांगल्या सूचना करून चांगलं जर राज्यात होत असेल तर ते केलं पाहिजे.
आदित्यजी, तुमचा रोख कुणाकडे?
नाही, पण आदित्यजी, कोणत्या पक्षाचे छगन भुजबळ
पण तुमचा रोख कुणाकडे? तुमचा रोख कुणाकडे? कोण उपस्थित नव्हते?
असावं ही भूमिका आहे का? कारण आज भास्कर जाधव ही भूमिका.
मी आज एवढंच सांगेन की आम्ही राजकीय मेच्युरिटी दाखवत आहोत आणि एकामेकांशी चांगलं संबंध ठेवून काम करणे हे गरजेचं आहे.
आदित्यजी, छगन भुजबळ म्हणतायत की माझं मंत्रीपद जे आहे त्यासाठी देवेंद्र फडणवीस.
आज हमारे पार्टी चीफ उद्धव ठाकरे जी ने सीएम देवेंद्र फडणवीस जी की मुलाकात की, हमारे विधानसभा के जो अध्यक्ष है राहुल नार्वेकर जी, उनसे भी मुलाकात की और यही हमने किया है. एक स्टेप आगे है कि महाराष्ट्र के लिए काम करते वक्त दोनों ने पॉलिटिकल मेच्योरिटी दिखाए और महाराष्ट्र के हित का जो हो, देश के हित का जो हो, इस राज्य के हित का जो हो, उस पर काम साथ में करे. हम भले ही विरोधी पक्ष में है, वो सत्ताधारी पक्ष में है, ये होते हुए भी हम सारे जनता से चुन के आए हुए विधायक है और साथ में काम करते हुए जो हमारी सूचना है वो सुने, कोई अच्छी बात आगे बढ़े.
ईवीएम को लेकर लगातार
बिल्कुल, हमारी ईवीएम की जो डाउट्स है वो तो है ही. 76 लाख वोट्स कैसे बढ़े, उस पर भी डाउट्स है, तो वो सारे तो बातें होती रहेंगी. जो राजकीय विचारधारा अलग अलग है उस पर तो बातें होती रहेगी, बहस होती रहेगी, लेकिन ये बहस से कुछ राज्य के लिए अच्छा हो, यही हमारा मानस है.
लीडर ऑफ ऑपोजिशन को लेकर किसी
हम अभी ऑपोजिशन पार्टी की तरफ से यही कहा हमने कि महाराष्ट्र के हित की बात करेंगे.
आदित्य ठाकरे.
छगन भुजबळांबद्दल विचारायचं आहे.
त्यांच्याबद्दल वाईट वाटलं, त्यांचं एवढं नेतृत्व आपण पाहिलं, आधी पण पाहिलं आणि आज त्यांना बाहेर ठेवलंय.
ते म्हणतात की माझं मंत्रीपद कशामुळे काढलं?
त्यांना उत्तर त्यांच्या पक्षाने देणं गरजेचं आहे आणि मला वाटतं दुसरे पण भेटत असेल.